आज रील कॉम्पिटिशन आपण ठेवली होती, कोट कॉम्पिटिशन ठेवली होती, रांगोळी कॉम्पिटिशन ठेवली होती, बेस्ट ड्रेस, वेल ड्रेस म्हणजे best dress male, best dress female असे पाच पाच आपण काढले होते. त्यानंतर बेस्ट बायकर, बेस्ट अपिअरन्स असे भरपूर बक्षीस आपण काढले होते आणि त्यांचा बहुतेक बक्षीस समारंभ आमचा समाप्त होत आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता, काल आम्ही एकदम स्पॉन्टेनियस प्लॅन केला की हा इव्हेंट ठेवायचा. आमचं काही असं डोक्यात नव्हतं की आपण ठेवणार, पण काय आपण पावसामुळे आपला एक दिवस वाया गेला होता, म्हणजे वेस्ट गेला होता. सगळी आमची टीम डिसअपॉइंट होती. सगळ्यांनी मेहनत केली होती रात्र रात्र जागून आणि एक दिवस वाया गेला होता. त्यामुळे कुठेतरी हा एक दिवस भरून काढायचा यासाठी आम्ही काल स्पॉन्टेनियस प्लॅन केला. स्पेशल thanks अनयला आणि त्याच्या पूर्ण टीमला. जो अनय मालिक आमचा को फाउंडर जो आहे त्याला मी स्पेशल thanks बोलतो, कारण का या अनयने म्हणजे फक्त मी त्याला काल बोललो आणि आपल्याला एक दिवस वाढवायचं आहे, त्याची पूर्ण टीम घेऊन तो बोलला आता मी रेडी आहे. आणि त्याने या कॉन्सर्टला एवढा म्हणजे फील दिला की तो ऑरा बघितला असताना लोकांनी एकदम वेगळी वाईब होती. हजारोच्या संख्येने लोक नाचत होते. मी अनयला स्पेशल thank देतो. अनयच्या बद्दल तुम्हाला माहिती नसेल, अनय हा एक प्रोफेशनल सिंगर आहे आणि आपल्या बदलापूरचा रहिवासी. आता मुलुंड राहतो, बदलापूर आपल्या युवा बदलापूरसाठी का होतो आणि तो आता युवा बदलापूरचा को फाउंडर सुद्धा आहे. आणि युवा बदलापूरची जी संकल्पना आहे ती माझ्या डोक्यात आणणारा अनय आहे. म्हणून अनय पण इंट्रोड्यूस झाला पाहिजे लोकांपर्यंत तुमच्या माध्यमातून, कारण काय युवा बदलापूरच्या मागे मी आणि अनयच नाही, फक्त प्रथमेश आणि हरेश एवढंच नाहीये, त्याच्या मागे प्रचंड मेहनत करणारी आमची टीम आहे. मला अभिमान आहे माझ्या टीमचा. दिवसभर काम करतात, 12 तास ड्युटी करून रात्रभर जागून परत सकाळी उठून ऑफिसला जातात. अशी टीम मला लाभलेली आहे. अशी टीम असली तर काय कुठल्या कार्यक्रमामध्ये आपण कमी पडू मला वाटत नाही. आम्ही आता युवा बदलापूर अनस्टॉपेबल झालेलं आहे, कारण एवढी स्ट्रॉंग टीम आमची आहे. मला खरंच अभिमान आहे माझ्या टीमचा.
खूप छान वाटतंय. सगळ्यात मोठे प्रेझेंट दादा आहे, कारण दादा म्हणजे आमच्या मागे, मी प्रथमेश झालो, हरेश झाले, आमच्या तिघांच्या मागे दादा नेहमी असतो. आम्ही त्याला आयडियाज देत असतो की असं करायचंय, तसं करायचंय, ही कॉम्पिटिशन ठेवायची, इव्हेंट ठेवायची आहे. त्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय आणि आमचं हे स्वप्न आहे की एवढं इव्हेंट आम्ही करतोय बदलापुरात आहे, तर पूर्ण ठाणे जिल्ह्यात ऑलरेडी नाव झालेलं आहे आपलं. पण यापुढे सगळेच सगळेच मला वाटतंय की अंबरनाथ असू दे, उल्हासनगर असू दे, कल्याण, डोंबिवली, ठाणे असू दे, सगळी लोक आपल्याकडे येतील आणि आपले मोठमोठे कार्यक्रम अटेंड करतील आणि आम्हाला सपोर्ट करतील. हीच सगळ्यांना मागणी आहे आमची, सगळ्यांना पूर्ण ठाणे जिल्ह्यात हीच. आणि स्पेशल thanks to Rohan दादा, हरेश आणि प्रथमेश. Thank you so much की तुम्ही सगळे आम्हाला मिळून सपोर्ट करता. सगळ्या युवांना, फक्त मीच नाही झालो, सगळे बदलापूरचे जेवढे युवा आहेत, सगळे नवीन नवीन टॅलेंट्स आहेत, त्यांना सपोर्ट करतायत आणि त्यांना एक स्टेज देत आहेत. धन्यवाद.
तुम्ही पाहू शकाल का युवा बदलापूरचं स्वप्न हे रोहन दादा होतं. त्याच्यानंतर अनयने त्यांना भरपूर सपोर्ट करून ते साकार करायचा प्रयत्न केला, परंतु दादा म्हणाले का हे एकीचं बळ आहे आमचं. इथे युवा बदलापूरच्या टीम मार्फत आम्ही सगळं कार्यक्रम राबवत असतो आणि दादाचं प्रत्येक स्वप्न पूर्ण कसं करता येईल याच्यावर आमच्या जास्तीत जास्त भर असतो. तुम्ही पाहू शकाल का असेच इव्हेंट बदलापूरमध्ये भरपूर होणार आहे दादांच्या संकल्पनेतून. तर पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
टीमचीच मेहनत आहे. आता रोहन दादा कुठे बाहेर जातात, आम्ही एकत्र फिरतो. जेव्हा बाहेर देशात जातो तेव्हा आम्ही तिकडच्या नवीन नवीन संकल्पना बघून घेतो का आपण तिकडचं आपण इकडे कसं आणता येईल, हे आपलं दृष्टिकोन असतो. आम्ही आमची पूर्ण टीम सर्वांशी आम्ही हे घेतो, सर्व म्हणजे सर्वांना विचारूनच आम्ही करतो का काय काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आज तुम्ही बघाल, अनय आहे, माझा मित्र आहे, नंतर जे सर्व बँड होते सगळे सगळे बदलापूरचे होते. काय नवीन आणता येईल बदलापूरवाल्या, बदलापूरच्या पोरांना कसा आपण स्टे देता येईल, हा आपण प्रयत्न असतो. आणि युवा बदलापूर हा ब्रँड आहे, रोहन दादा पण ब्रँड आहे, ब्रँडच राहते.